मराठा आरक्षणासाठी मी छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेतली कोल्हापुरातले दोन्ही उमेदवार मराठाच एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य मराठा आरक्षणासाठी मी छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेतले मनोज जरांगे पाटील मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाजाच्या यांची कुणबी प्रमाणपत्राची मागणी आम्ही मान्य केली आहे कोर्टात मराठा आरक्षणाच्या विरोधात ज्यांनी अपील केलाय त्यांच्या याचिका फेटाळल्या कोल्हापुरातले दोन्ही उमेदवार मराठाच आहेत मराठा समाजाला नोकऱ्यांमध्ये आरक्षण लागू झालंय सकल मराठा आरोग्याच्या यांची जी प्रमाणपत्र मिळत नव्हते ते आम्ही जस्टिस शिंदे कमिटी नेमून कुणबी प्रमाणपत्र देण्याला सुरुवात हा पहिला मोठा निर्णय मी जाहीरपणे सुरुवाती महाराजांच्या पायाला स्पर्श करून मी शपथ घेतली होती मराठा समाजाला आरक्षण देत असताना इतर कुठल्याही ओबीसी इतर अन्य कुठल्याही समाजाला लावता टिकणार कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देणं त्याप्रमाणे विशेष अधिवेशन घेऊन दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण आम्ही दिलं आणि आज ज्या लोकांनी आतापर्यंत मराठा समाजाला वंचित ठेवलं तेच लोक कोर्टामध्ये या मराठा आरक्षणाच्या विरुद्ध जात आहे हे दुर्दैव आहे परंतु आम्ही मराठा समाजाला आरक्षण देताना ते टिकेन कायद्याच्या बसेल अतिशय एक्सटेन्सिव्ह आणि डिटेल्स सर्वे करून मराठा समाज मागास कसा आहे हे मागास वर्ग आयोगाच्या वतीने सिद्ध करून केलेलं आणि त्यामुळे कोर्टामध्ये ज्यांनी या आरक्षणाच्या विरुद्ध अपील केलेलं आहे